हे बघा, हे bombil आहेत आणि ह्याला आता आपण मीठ लावून घेऊया. आता आपण हळद लावून घेऊया. आता आपण साहित्य बघूया. हे ओलं खोबरं आहे, कांदा घेतलेला आहे, लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 6, कोकम आणि ह्या 5 लवंग्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडासा आल्याचा तुकडा, कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं आणि हळद. इतकं साहित्य लागणार आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही, असं गंधासारखं असं बारीक वाटण व्हायला पाहिजे. एका टोपात आधीच मी 2 चमचे गरम तेल करत ठेवलं होतं. ते तापल्यावर आता मी लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. हिंग घालूया. कढीपत्त्याची पानं 4-5 घातलेली आहेत. हे वाटण घालते मी आता आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं तेलामध्ये. याच्यात पाणी घालून घेऊया गरजेनुसार. धणा पावडरची पूड घालूया, ढवळून घेऊया. रस्सा किती जणांना हवा आहे त्या प्रमाणात आपण पाणी घालून घेऊया. याला एक उकळी फुटल्यावर आपल्याला bombil घालायचे आहे. तुम्ही बघू शकता उकळी फुटलेली आहे. आता bombil घालत आहे. बोंबलाला बघू शकता ताटामध्ये किती पाणी सुटलेलं आहे. bombil अगदी 5 मिनिटाच्या आत शिजून तयार होतात. जास्त शिजवले असता ते विरघळून जातील. आता यामध्ये कोकम घालूया. चिंच घातली तरी चालतील. मस्तपैकी उकळी फुटलेली आहे. मी गॅस मोठा केलेला आहे. आपले bombil तयार झालेले आहेत. आपण हे काढून घेऊया एका बाउलमध्ये. हे bombil तयार आहेत.